भेटले पण नाही येऊन साहेब, नुसते रोडवरून पाहणी करून गेली. आणि ते मला विचारतायत की तुम्ही
तुझा नंबर दे.
त्या बाईचं बाईचं गाव.
त्याचं नाव हे लिहून घ्या. ओ भोजने काय गावाचं नाव ते नाव लिहून घ्या, नाही तर मग आपल्यालाच माहिती आहे.
तीनच किलोमीटर गेले. मीटिंग आहे म्हणे, आम्हाला टाइम नाही. तहसीलदार साहेब म्हणले आम्ही याच्यात म्हणले पाच वाजता परत नाही आले.
सगळे लांब लांब सगळे लांब सगळे लांब.
पुढे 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 चिखलामुळे पुढे
पुढे
सर्व गावकऱ्यांना विनंती की शांत राहा थोडस.
सहा शेळ्या आणि आठ पिले गेले माझे. हे पाण्यापाशी हे माझं कोटा आहे शेळ्याचा.
सहा शेळ्या आणि आठ पिले गेले.
आठ पिले. काहीच नाही मिळालं साहेब.
काही मिळालंच नाही.
काहीच मिळालं नाही.
पंचनामा तरी झाला का?
पंचनामा केला चालत साहेबांना.
ऐका ना,
तुम्ही ज्या तुम्ही आता तुम्ही जे देता त्याच्यात आम्ही समाधान आहे.
माती नाही राहिली.
शेती शेती सगळ्या गेल्या.
आमची जमीन इतकी झाली आज आम्ही सर आम्ही आज रोडवर माणसं इतकी आमची परिस्थिती
लांबून दाखवा द्यायला बघू द्या.
तालुका कृषी अधिकारी कोरेवाड. या तालुक्यामध्ये एकशे सत्त्याण्णव मिलीमीटर दोन तारखेला चोवीस तासात पाऊस झाला सर, जो की रेकॉर्ड पाऊस झाला. आणि त्याच्यानंतर चार तारखेपासून मग याची जी काही ऑनलाईन इंटिमेशन्स आहे सर, पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांनी विम्याचे अर्ज भरले सर. त्यापैकी चौवेचाळीस हजार सातशेपर्यंत लोकांचे ऑनलाईन इंटिमेशन अपलोड झाले सर कंपनीला. आणि ज्या लोकांना काही अडचणी होत्या त्या दोनशे पंचवीस ऑफलाईनसुद्धा झाले. म्हणजे आता प्रत्येक व्यक्तीचं ऑनलाईन हे झालेलं आहे सर, अपलोड झालेलं आहे सर. आणि आपण ते जिथं कुठं अडचण आहे तिथं आपण ते सांगतही आहोत. दुसरा जो राज्य शासनाचा एन डी आर एफचा जो विषय आहे त्याचे पंचनामे चालू आहे सर.
नाही पण काही लोकांना आता खायला काही नाही.
पहिले
पहिले कुठला कुठला इन्शुरन्स देणार आहे तुम्ही?
एक एक बोला, एक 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 एक.
सर सर हे सर पीक विमा जो आहे इथं
कुठल्या इन्शुरन्ससाठी पाठवले? पिका पीक विम्याचंच बोलतोय, नुकसान भरपाईचं देत आहे तुम्ही. अं, जे अं, अं, अतिवृष्टी झाल्यावर किंवा नुकसान भरपाईच्या वेळेस आपण पंचवीस टक्के देतो आणि पंच्याहत्तर टक्के नक्की
हो हो हो
त्यांनी पंचायत पंचवीस टक्के मान्य केलं.
जातो. थांब- थांबणार आहे.
थांबा रे, थांबा.
सर सर आता याच्यामध्ये सर आता जे सांगतो सर.
तर तू कशासाठी पाठवलं ते सांग ना.
आता याच्यामध्ये जे पंचेचाळीस हजार शेतकऱ्यांनी ऑनलाईन ऍप्लिकेशन केले त्यापैकी चौवेचाळीस हजार प्लस
मेन विमा कुठला देणार आहे?
तर याच्यामध्ये सर आता नाही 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 आता आता अग्रिम आता अग्रिमच लगेच येस सर.
पिकानंतरचा पिकवल्यानंतर तर भेटणार नाही नुकसान, मग तो तो तर पंचवीस टक्के लगेच भेटला पाहिजे.
तर आता कलेक्टर सरांची उद्या मीटिंग आहे या बाबतीमध्ये आणि ज्यावेळेस पन्नास टक्केपेक्षा जास्त
पण ते कलेक्टरनं अधिसूचना काढल्याशिवाय भेटणार नाही. कुठं काढली अधिसूचना?
उद्याच मीटिंग आहे सर, उद्याच मीटिंग आहे सर.
अरे अधिसूचनाच काढली नाही, उद्या काय मिटिंग घेतो तू? चोवीस तासाच्या आत, अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपल्याला अधिसूचना कळवावं लागतं. अधिसूचना काढल्यानंतर त्या कंपनीला कळवावं लागतं. कंपनी आणि एकत्रितपणे ते अं, पंचनामा करतोय.
सॅम्पल सर्वे होणार आहे सर आता. सॅम्पल सर्वे
सम काय काही चुत्या बनवतोय.
ते बघा, अतिवृष्टीचे रेकॉर्ड आहे का नाही?
तू कृषी अधिकारी का काय आहे तू?
ह्याच्या पहिले बी यायचं साहेब, तुम्ही आले पण कलेक्टर साहेब आले नाही.
अरे पगार भेटते तुला एवढा मोठा?
रेकॉर्ड आहे का नाही?
काय पागलपणा आहे?
सॅम्पल सर्वे कसला?
काही पण बोलतोय.
उउ-
शॅम्पल सर्वे होत असतं का कुठं?
उद्या सर उद्या सर याच्या बाबतीमध्ये मीटिंग होणार आहे आणि उद्याच अधिसूचना निघेल
शॅम्पल सर्वे पीक निघाल्यानंतर आहे. शॅम्पल सर्वे
चार किलोमीटरवर साहेब कलेक्टर साहेब आले पण इथं आले नाहीत.
चोवीस तासामध्ये पाऊस किती पडला?
सर. एकशे सत्त्याण्णव मिलीमीटर एकशे सत्त्याण्णव मिलीमीटर.
हा, एक सत्त्याण्णव.
आहे बसायची व्यवस्था तिथं
हा हा
मग कशाला बाकी सॅम्पल सर्वे करायला पाहिजे? हाच पुरावा आहे ना सगळ्यात मोठा, सगळ्यात मोठा हाच
नाही नाही, पण यांनी पहिले कलेक्टरनं अधिसूचना काढली का नाही काढली तेच महत्वाचं आहे.
आले सध्या नाही साहेब इथं चार
सगळ्यात मोठा पुरावा.
काढलीच नाही.
किलोमीटर वर थांबले त्यांनी दिले, पण अजून काही तात्काळ आपले आमचे
संरक्षित आहे ती त्यांनी बाहेर.
ॲव्हरेजवर आपल्याला पी- विमा भेटतं आणि दुसरं नुकसानीचं नुकसानीचं पीक विमा अधिसूचना काढायला पाहिजे. ते न- अधिसूचना कलेक्टरनं काढल्यानंतर कंपनी ते पंच्याहत्तर टक्के पंचवीस टक्के आता आणि पंच्याहत्तर टक्के नंतर एकूण पंचनामे झाल्यानंतर ते भेटणारच नाही. म्हणजे
ओय, सेल्फी बंद करा, सेल्फी बंद करा.
प्रचंड आक्रमक झाले तुम्ही, जिल्हाधिकाऱ्यांना बोलले, तिथल्या स्थानिक जे अधिकारी आले त्यांना तुम्ही झापलं, कशी परिस्थिती आहे?
काय अर्थ आहे त्या प्रशासनाला? कशाला कलेक्टरनं राहत शुगर माना आम्ही त्यांच्या थोबाडीत नाही मारत.
तुम्ही थेट इशारा दिला त्यांना, मी घरी येऊन बसेल म्हणून.
हा, बिलकुल. हे जर घरं अशी उघड्यावर येत असेल आणि अशी अवस्था निर्माण होत असेल, माझं काय म्हणणं आहे का शासन निर्णय आहे का चोवीस तासाच्या आत मदत दिली पाहिजे आणि सानुग्रह अनुदान किमान पाच हजार, जास्त तर देत नाही तर दहा हजार आहे. अन्न धान्य त्याला दिलं पाहिजे, उपाशी कोणी राहिलं नाही पाहिजे. त्याच्या घरात काहीच नाही. तहसीलदार एवढं आत्ता आलं, त्या तलाठ्यानं तीन तारखेला पंचनामे केले, चार तीन तारखेला केले म्हणतो, तीन तारखेला घटना झाली ना, दोन तारखेला त्यांनी पंचनामा केला, तीन तारखेच्या पंचनामा अजूनपर्यंत तहसीलमध्ये दिला नाही. काय अर्थ आहे? कुठलं प्रशासन हे?
स्पॉटवर आले तुम्ही, ज्या ठिकाणी अतिवृष्टीमध्ये प्रचंड नुकसान झालेलं आहे, किती भयावह परिस्थिती आहे बच्चू भाऊ?
नाही, म्हणजे इतकी वाईट अवस्था आहे. निसर्गानं मारलं हे वेगळं अलग आहे, सरकार द्यायला तयार आहे, पण प्रशासन जर असं वागत असेल तर कठीणच आहे. आता मला वाटते कलेक्टरलेच नदीच्या काठावर आणून बसवलं पाहिजे, ते दोन एक दिवस ठेवावं लागेल इथे.
आता मुंबईला जाता जाणार आहे तुम्ही रिटर्न, मुख्यमंत्र्यांकडे ही पूर्ण व्यथा मांडणार आहात का?
आणि ते मांडून मांडून करणार असं जर ढेपाळलं, काय झालंय मुळात जे वा अंकुश पाहिजे ते राहिलं नाही ना. कुठे कलेक्टर तहसीलदारावर अंकुश आहे? काहीच नाही.
प्रशासनावर सरकारचा अंकुश नाही असं म्हणताय तुम्ही.
नाही, मी माझं माझं काय म्हणणं आहे का, एवढं मोठं नुकसान झाल्यावर मंत्री महोदय येऊन गेल्यानंतर जर तिथं मदत भेटत नसेल तर त्यांच्या येण्याला अर्थ तरी काय?
चला चला बरं, इकडे मी देतो तुम्हाला. जाऊ द्या ना.
काय अर्थ आहे?
सरकार संवेदनशील नाही.
हा,
सरकार संवेदनशील. थेट शेती बांधाऱ्यावरून जिल्हाधिकाऱ्यांना फोन लावून त्यांनी अधिकाऱ्यांना त्यांनी झापले बच्चू कडू यांनी, तर उपस्थित असलेले तलाठी यांना सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बच्चू
अहो आता हे रस्ते बंद आहे,
इथे ये तू, उभा राहा, उभा राहा,
कडू यांनी झापल्याचं आपल्याला पाहायला मिळते.
गाव आहे
उभा राहा.
कॅमेरा पर्सन अनिकेत दहातोंडेसह Naseer Khan,
एका
Manwat तालुक्यामधलं वजूर Parbhani, सानुग्रह अनुदान भेटलं नाही
T V nine Marathi, Wajur, Manwat, Parbhani.
भेटू.
नदीच्या नदीच्या काठावरच पहिलं घर, नदीच्या काठावरच पहिल्या घराला जर सानुग्रह अनुदान भेटत नसेल तर काय प्रशासनाला काय, आम्ही काय त्याची पूजा करायची का?
परभणी व्हिडिओ चालू करा.
त्या तहसीलदाराला नोटीस द्या भडव्याला पहिले. नालायक त्यानं तीन तारखेला पंचनामा केला, तलाट्यानं अजूनपर्यंत पंचनामा तहसीलमध्ये नेला नाही.
पुढे त्या
काय विभाग, काय काय प्रशासन आहे काही? मला नव्वद नव्वद हजार रुपये पगार खातात भडवीचे.
चला चला पुढे पाऊस यायला पुढे.
परभणी जिल्ह्यात एकूण बावन्न पैकी पन्नास महसूल मंडळात अतिवृष्टी झाली. एकूण तीन लाख हेक्टरवरील पिके बाधित झाली. आज पिकांची पाहणी करण्यासाठी आपल्या परभणी जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील वजूर या गावात बच्चूभाऊ कडू आणि त्यांच्यासोबत छत्रपती संभाजीराजे आणि माजी खासदार राजू शेट्टी हे आलेले आहेत. आपल्यासोबत बच्चूभाऊ कडू आहेत, ते पाहणी भर पावसात ते पिकांची पाहणी करत आहे. भाऊ, एकंदरीत परभणी जिल्ह्याची परिस्थिती कशी आहे आणि काय तुम्ही आता जिल्हाधिकारी यांनी
चला सभागृह.
पण निसर्गानं वेगळं मारलं, प्रशासन वेगळं मारताय, कुठलाही अंकुश नाही.
तुम्ही संतापले?
आणि अशा अवस्थेमध्ये पाच पाच दिवस झाले नदीच्या काठावरच्या माणसाला सगळं वाहून गेल्यानंतर काय नाव आहे त्या बाईचं माहित नाही का? त्या ह्या पोरीचं, ह्या घरवाल्यांचं
किसान इंद्रला.
किसन चव्हाण, किसन नाव, किसन चव्हाणला अजूनपर्यंत पैसे भेटले नाही.
भाऊ, तुम्ही पिकांची पाहणी केली, एकंदरीत परिस्थिती कशी आहे आता?
अतिशय अतिशय वाईट आहे, अति अति अतिशय वाईट अवस्था आहे.
भर पावसात तुम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आलात.
निसर्गापेक्षा प्रशासन आणि सरकार जास्त मारते की काय अशी अवस्था निर्माण झाली आहे. पालकमंत्री येऊन गेले आणि तरी पैसे भेटत नसल तर मग तो कलेक्टरला तिथून उचलून त्याला गणपती केला पाहिजे.
कृषी मंत्री धनंजय मुंडे म्हणले की परभणी आणि बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याची गरज नाही, तरी पण आज पाच दिवस झाले या ठिकाणी मदत
सर, कलेक्टरला बोलून पण सर, कलेक्टर येणे गेले.
पंचनामे हा भाग पंचनामे हा अलग गोष्ट आहे.
मिळालेली नाही.
पंचनामे सर्व सर्वांना मदत देण्याची घोषणा केली असेल, ठीक आहे, आपण मान्य मान्य करतोय. पण घरातून जेव्हा पाणी वाहून जातं, त्याला धान्य भेटत नाही. त्या चव्हाणला घरा नदीपाशी घरा, त्याला एक खडकू भेटला नाही. आणि तीन तारखेला पंचनामा केला, नऊ तारखेपर्यंत तो तलाठी पंचनामा तहसीलमध्ये नेत नाही.
जिल्हा प्रशासन अ, गंभीर नाही का?
हाणाला पाहिजे, गंभीर नाही, हाणाले पाहिजे.
एकंदरीत जर पुढील काही.